नमस्कार मंडळी, स्वागत आहे आपल्या चॅनलमध्ये. आज आपण आलो आहोत नांदेड जिल्ह्यातल्या नांदेड बस स्टँडवर. इथूनच आपल्या प्रवासाला सुरुवात होणार आहे नांदेडपासून पंढरपूरपर्यंत. स्पेशल आषाढी एकादशी. सध्या जो टायमिंग झालाय नांदेड बस स्टँडला पहाटेचे साडेपाच वाजत आलेत. नांदेडवरून आपण जी सकाळची बस पकडणार आहे सातची बस आहे. बापरे, शिवाई बस पाहू शकता तुम्ही. नांदेड यवतमाळ शिवाई बस सुद्धा चालू झालेली आहे. पुसद मार्गे यवतमाळ नांदेड, नांदेड यवतमाळ. शिवाई बस या मार्गावर जाताना मी फर्स्ट टाइम बघितले. ज्या काही ठराविक गाड्या येतात नांदेडला त्या सेम मार्गावर धावतात. काही गाड्या लातूरवरून तुळजापूर, सोलापूर, मोहोळ, पंढरपूर, काही गाड्या लातूर बार्शी कुर्डवाडी पंढरपूर या मार्गे धावतात. आपण पण तीच गाडी पकडली आहे जी लातूर बार्शी मार्गे जाते.
चला पंढरपूर लातूर.
तर मित्रांनो, सकाळ सकाळ पहिली गाडी लागलेली आहे, जादा गाडी आहे नांदेडवरून पंढरपूर, पण ती गाडी जाते लातूर तुळजापूर सोलापूर या मार्गे ही गाडी जाते.
चला पंढरपूर लातूर.
तर पाहू शकता जादा गाडी. आणि दुसरी गाडी ती आपण प्रिपेअर केली होती कोल्हापूर नांदेड, कारण ही जी गाडी लागणार आहे ती सात वाजता आणि आपली जी गाडी आहे ती
चला पंढरपूर लातूर.
साडेसहा वाजता.
कुठं जायचं भैया?
बरोबर, ही गाडी सातला हलेल. बराच कन्फ्युजन आहे कोणती गाडी पकडायची. ड्रायव्हर दादा म्हणतायत की ती जर गाडी तुम्ही पकडली ना तुम्हाला चंद्रभागा बस स्टँड सोडते, आणि जादावाली गाडी पकडली नाही तुम्हाला भीमा बस स्टँडला सोडते. म्हणजे आपल्याला पूर्ण कव्हर करता येईल एरिया वगैरे. तर आपण या गाडीने प्रवास करूया. तर बघूया आता परत कधीतरी आपण तो रूट करूया, कोल्हापूरवरून नांदेड किंवा नांदेडवरून कोल्हापूर. तेवढाच एक रूट पेंडिंगला राहील आपला संपूर्ण रूट कव्हर करण्यासाठी. आणि आपल्या गाडीचा रूट तुम्हाला माहिती आहे, इथून नांदेड, लातूर, तुळजापूर, सोलापूर, मोहोळ आणि पंढरपूर असा आपल्या गाडीचा मार्ग आहे. नांदेडवरून कोल्हापूरचा जे बुकिंग होतं आपलं कॅन्सल करूया. त्याच्यानंतर आता ह्या गाडीमध्ये प्रवास करूया. बघूया किती वाजता पोहोचते पंढरपूरला, कारण ट्रॅफिक वगैरे खूप जास्त असणार आहे त्या, त्या साईडला वगैरे. नांदेड कोल्हापूर गाडी घेऊन जाणारे ड्रायव्हर आहे, त्यांचे गाठ वगैरे घेतलेले आहे. ते म्हणतात की या गाडीपेक्षा ही गाडी तुम्हाला फास्ट सोडेल. तर आता आपली गाडी रवाना झालेली आहे नांदेडवरून. चला आता बसूया आतमध्ये.
बुकिंग केलं होतं त्या गाडीचं, काय करणार, जाऊ द्या. भाईसा बस अक्षरशः फुल पॅक झालेली आहे. आता आपण जी गाडी पकडणार होतो ते ड्रायव्हर बोलत होते की ही गाडी कॅन्सल होण्याची शक्यता आहे नांदेड कोल्हापूरवाली, त्यामुळं ही गाडी बेस्ट आहे. चला मंडळी, मस्तपैकी असं भक्तिमय प्रवासाला सुरुवात करूया. बघूया आजचा हा प्रवास शेवटपर्यंत कसा होतोय.
आजचा आपला प्रवास आहे नांदेड शहरातून थेट विठुरायाच्या पंढरीकडे. शहराच्या गजबजाटातून बाहेर पडताना एस टीची ही लालपरी आपल्याला घेऊन जाते भक्तीच्या मार्गावर. हळूहळू बस भरते, कोणी वारकरी, कोणी सामान्य प्रवासी आणि कोणी फक्त विठोबाचं दर्शन घ्यायची आस बाळगलेला. बस आपली धावते पंढरीच्या वाटेवर. रस्त्याच्या दोन्ही साईडला हिरवळ, आषाढातला तो ओलसर वास, हे फक्त प्रवास नाही, ही तर विठ्ठल भेटीची तयारी आहे. काही प्रवासी वारकरी कोणी नांदेडहून, कोणी नागपूरहून, तर कोणी खानदेशातून येतं, पण सगळ्यांचं ध्येय एकच, विठ्ठल विठोबा पांडुरंग. हा प्रवास फक्त मैलांचा नाही, तो अंतःकरणाच्या अंतराचा आहे. विठ्ठलाला भेटायला निघालेलं प्रत्येक पाऊल ही एक जागरूक प्रार्थना आहे. या भक्तीच्या वाटेवर येणारा प्रवासाचा पहिला टप्पा लातूर. नांदेडपासून जवळपास एकशे पस्तीस किलोमीटर. त्यामध्ये नांदेडवरून येणारे स्टॉप लोहा, अहमदपूर, शिरूर ताजबंद, चाकूर आणि लातूर.
नांदेडपासून एकशे तीस किलोमीटर अंतर गाठत पावणे तीन तासामध्ये आपली गाडी लातूर बस स्टँडला पोहोचलेली आहे. तुम्हाला जर नांदेडवरून लातूर प्रवास करायचा असेल ना, तब्बल तुम्हाला पावणे तीन ते तीन तास लागू शकतात लातूरला पोहोचायला. या रोडवरचे जे रोड बघाल ना, एकदम मक्खन रोड आहे. कधी तुम्हाला झोप लागेल ना कळणार पण नाही. लातूरवरून अजून आपल्याला निम्मा जर्नी कव्हर करायचा आहे सोलापूरपर्यंत. तब्बल एकशे तीस किलोमीटरचं अंतर आहे. या जर्नीचं अंतर बघायचं झालं तर नांदेडपासून पंढरपूर जवळपास साडेतीनशे किलोमीटर समथिंग प्रवास आहे हा, वाया लातूर सोलापूर मार्ग आहे. आणि सगळ्यात महत्त्वाची गोष्ट, पुरुष मंडळींसाठी नवीन सवलत लागू झालेली आहे, पंधरा टक्क्यांची सवलत. ते पण तुम्ही रिझर्वेशन करून प्रवास केला तर. प्रवास तुमचा दीडशे किलोमीटरपेक्षा जास्त पाहिजे तरच तुम्हाला तिकीट बुकिंग आरक्षणमध्ये पंधरा टक्के सवलत मिळणार आहे. जिथे तुम्हाला हजाराचे तिकीट लागते तिथे तुम्हाला आठशे पन्नास रुपये द्यावे लागतात. आता बघूया ही योजना कधीपर्यंत टिकून राहते. तर बसमध्ये काही प्रवासी मंडळी आहेत, वारकरी भक्त आहेत, ते चाललेत विठुरायाच्या दर्शनासाठी. तर त्यांची छोटीशी मुलाखत घेऊया आपण.
रामदास वानोलकर बारड, जिल्हा नांदेड.
कुठून आपण, किती वर्षापासून आपण वारीमध्ये येतात?
दहा वर्ष झालं.
दहा वर्ष झाले. दरवर्षी तुम्ही बसमधून जाता की चालत पण?
एक वर्ष चालतसुद्धा गेलो.
जास्त करून तुमचा प्रवास बसमधून असतो का?
बसमध्ये राहतो, बसमध्ये किंवा रेल्वेने.
अच्छा, नांदेडहून सुद्धा रेल्वे जातात पंढरपूरसाठी.
हो हो हो.
विठोबा म्हणजे तुमच्यासाठी काय आहे?
एक दैवतच आहे.
कामधंदा सोडून आपण वारीमध्ये आलात, ह्याच्यामध्ये काय प्रेरणा मिळते तुम्हाला?
हां. मन शांत वाटते, समाधान वाटते. याला वारीला जाणं म्हणजे एक नाही, समाधानी आहे माणसं. सगळ्या गोष्टी सोडून माणूस जातो, समाधानी करतात.
बरोबर आहे. ती आजची नवीन पिढी आहे, तरुण पिढी, त्यांना तुम्हाला काय संदेश द्यावा असं वाटतं?
हो. व्यसन करू नका वगैरे, गुटखे खाऊ नका.
हा, म्हणजे आता पूर्वीचा काळ आणि आत्ताचा काळ बराच जमीन आसमानचा फरक आहे.
म्हणजे हो, बराच हो ना, फरक पडलेला.
तर तुम्ही आता बसमधून जाताय, तुम्ही आता काय करणार तिकडे गेल्यावर?
हां. आता केव्हा काय गेल्या गेल्या चंद्रभागेमध्ये आंघोळ करणार आणि दर्शनाला लागणार.
बरं, आता तुमचं दर्शन किती म्हणजे कधीपर्यंत होऊन जाईल तुमचं दर्शन?
आता चोवीस घंटे लागतील तर.
चोवीस घंटे?
हो.
अरे बापरे.
पुंडलिक वरदे हरी विठ्ठल, श्री ज्ञानदेव तुकाराम, पंढरीनाथ भगवान की जय.
हे तुमचे जप चालू असतात का? अच्छा, म्हणजे माळेऐवजी डायरेक्ट ऍप्लिकेशनच आहे म्हणा हे.
राम राम राम. एक एक ते आठ झालं की हॉर्न वाजते.
म्हणजे हे किती वेळ? हा, अच्छा, म्हणजे ह्याचे किती कंप्लीट करावं लागते त्याला?
राम राम. हे आपल्या मनावर आहे.
सोळाशे बावीस टोटल आजपर्यंत जेवढे तुम्ही माळ जपलेत.
हां हां. आता आता हे ते आजपर्यंतची
हा हा, चांगली टेक्नॉलॉजी आहे. मला सुद्धा माहित नव्हतं मोबाईलमध्ये सुद्धा असं माळीचे जप करता येतात. आपल्या मनाला वाटेल तेव्हा आपण जप करू शकतो रामनाम.
नामजप करायचा. हा.
अच्छा, चांगले. असे काही भाविक आहेत ते तुम्हाला अनुभवायला मिळतील. आषाढी एकादशीच्या हार्दिक शुभेच्छा.
धन्यवाद.
आपण आता दुसऱ्या वारकरी पॅसेंजरना विचारूया त्यांचा काय अनुभव आहे.
यशवंत यादवराव लोमटे,
आपण कुठून निघालात पंढरपूरसाठी?
नांदेडहून बावीस किलोमीटर गाव बाराडून निघाल्या.
किती वर्षापासून आपण वारीमध्ये येत आहे?
आम्ही येता दरवर्षी येता, कधी आधीमध्ये कधी बी येता, सहा महिन्याला येता, वर्षाला येता.
अच्छा,
म्हणजे जवळ येऊ वाटलं त्यावेळेस आमचं मन झालं तेव्हा आम्ही पंढरपूरला येता. पंढरपूरचं वैशिष्ट्य म्हणजे असं आहे की आपण पंढरपूरला किती वेळ जरी आलो तरी पण अशी ओढ आहे की आणखीन पंढरपूरला यावंच वाटते आपल्याला.
हा,
नांदेड जिल्ह्यामध्ये बारडगावच्या दोन दिंड्या निघालेल्या आहेत.
अच्छा
आता ते पोहोचले आता आज, हा म्हणजे काल आल्या, शनिवारी आल्या.
अच्छा, हा, म्हणजे विठोबा म्हणजे तुमच्यासाठी काय आहे म्हणजे?
आज एकादशी आहे, मोठी एकादशी. एक मग विठोबा म्हणजे एक सरदेशचं स्थान, दैवतच आहे. एक मनाला शांती समाधान मिळते.
हा,
पांडुरंगाला डोळा भरून बघितलं म्हणजे मनाला एक प्रसन्नता येते, समाधान वाटते आणि चांगलं, एकदम चांगलं.
समाधान वाटतं.
कामाच्या तणावातून याच्या त्याच्यातून थोडं माणूस एक देवाच्या याच्यामध्ये पांडुरंगाचं रूप बघून मोकळं होते, फ्री होऊन जाते माणूस.
बरोबर आहे, एकदम बरोबर.
असं एक आहे ते भोळ्या भाबड्याची यात्रा आहे, गोरगरिबाची यात्रा आहे आणि एक तीर्थक्षेत्र आहे.
हा, बरोबर.
तिथं काय चंद्रभागेचे स्नान केलं म्हणजे एक मनाला प्रसन्नता वाटते.
हा हा,
आणि सगळं हे पंढरपूरमध्ये एवढी हे आपले भा वारकरी भाविक भक्त हे सगळ्याला डोळा भरून बघण्यात येते, एवढ्या पालख्याचं दर्शन होते.
त्यामुळे पंढरपूरला दरवर्षी आम्ही येतो.
म्हणजे आता तुम्ही दर्शन घेणार का थेट? म्हणजे गेले गेले तुमचं म्हणजे दिनक्रम काय असणार?
आता इथून गेल्याच्या नंतर सरळ चंद्रभागेला जाणार.
अच्छा.
चंद्रभागेला जाऊन स्नान केल्याच्या नंतर मग पुन्हा इकडं म मंदिराकडे येऊन मुखदर्शन भेटते.
हा हा.
दर्शन तर काही भेटत नाही.
अच्छा, म्हणजे तुम्ही
दुसऱ्या कोणत्याही एकादशीला आम्ही आलेल्या होत्या, पण आम्हाला बारा बारा तास लागले. मागं दोन तीन एकादशीला सारखं चालते आम्ही, तर बारा बारा तास आम्ही उभं टाकून आरामशीर दर दर्शन घेतलं.
हा हा
काही वाटणार कोणीकडे टाईम जाते देवाच्या याच्यामध्ये काही पता लागत नाही.
हा हा हा.
फक्त एक अनुभूती येते. अनुभव घेतल्याशिवाय काय समजत नाही माणसाला.
बरोबर.
आम्ही अनुभवलेल्या गोष्टी आम्ही बोलतो.
हा बरोबर. त्यांनी पण त्यांचा एक्सपिरियन्स, अनुभव सांगितलेला आहे आणि मस्त वाटलं जरा. प्रत्येकाचा काही ना काहीतरी अनुभव आहे, प्रत्येकाचं काही ना काहीतरी लाईफ थोडंसं वेगळं असतंय. तर आपण परत एकदा आपले वारकरी प्रवासी आहेत त्यांना पण आपण त्यांचा अनुभव विचारूया.
म्हणून बालाजी नरसिंहराव सूर्यवंशी.
अच्छा, आपण प्रॉपर
माझा प्रॉपर औसा तालुक्यामध्ये धानोरा गाव आहे.
आपण कुठून निघालात पंढरपूरसाठी?
मी लातूरहून निघालो.
लातूरवरून निघाला.
हां.
किती वर्षापासून आपण वारीमध्ये येत आहे?
मी दहा वर्षापासून महिन्यावरची महिन्याची वारी करतो.
अच्छा, म्हणजे तुम्ही बाय बसनं येता की म्हणजे कधी पायी चालत?
नाही, पायी पा पाच वाऱ्या केल्या. देव देहू ते पंढरपूर.
विठोबा म्हणजे तुमच्यासाठी काय आहे?
तो आमचा आत्मा आहे. तो आम्हाला एक एक एनर्जी मिळते.
हा हा.
आणि मी एक महिन्याची जर वारी केलो तर मला मह महिन्यामध्ये आम इकडे जर आलो तर आम्हाला त्याची एनर्जी मिळते, आम्हाला आळस येत नाही.
अच्छा. हा, मन प्रसन्न होतं.
मन प्रसन्न, आत्मिक समा आत्मिक समाधान.
इकडे आले की काही ना काहीतरी पॉझिटिव्ह एनर्जी आपल्याला मिळते.
हां, पॉझिटिव्ह एनर्जी मिळते. आता मी पंढरपूर जाणार, चंद्रभागेची आंघोळ करणार आणि आमचा मठ आहे, जगन्नाथ देशमुख चा मठ आहे.
अच्छा, हा. अच्छा अच्छा, तुमचं मठ असतो तिथं, म्हणजे आधी ठरलेलाच असतो पहिल्यापासून.
हां, मठ आहे. हां हां, ठरलेला मठ आहे.
अच्छा, अभंग वगैरे येतो का?
हो, येतो ना.
आम्हाला बोलून दाखवा एखादा अभंग वगैरे.
आवड हे रूप गोजिरे सगुण, पाहता लोचन सुखावले, आता दृष्टी पुढे ऐसाची तू राहे, जो मी तुझ पाहे पांडुरंगा, लालचावले मन लागलीशी गोडी, ते जीवन सोडे ऐसे झाले, तुका म्हणे आम्ही मागावे लढीवाळी, पुरवावे आळी माय बापा.
तर मित्रांनो, तुम्हाला कसा वाटला हा त्यांच्यासोबत साधलेला अनुभव आणि मुलाखत, नक्कीच कमेंट करून सांगा. नमस्कार माऊली.
जय हरी माऊली, जय हरी.
जय हरी. तर माऊली, आपलं नाव सांगा.
देवीदास गणपतराव लोमटे, बारड, नांदेड जिल्हा, तालुका मुदखेड.
अच्छा, आपण अच्छा, आपण कुठून बसले?
मी बारडून नांदेडला आलो.
अच्छा,
नांदेडहून आता ह्या पंढरपूर गाडीना चालू पांडुरंगाच्या दर्शनासाठी.
म्हणजे आता आपला दिनक्रम कसा असणार आहे?
आता इथून गेल्याच्या नंतर आता उतरायचं, चंद्रभागेला जायचं. चंद्रभागेला झाल्यावर चंद्रभागे स्नान करायचं, पुंडलिकाचं दर्शन घ्यायचं, साधू संतांचं दर्शन घ्यायचं, पालखीचं दर्शन घ्यायचं.
अच्छा, बरोबर. आता आपलं दर्शन कधीपर्यंत होऊन जाईल?
नाही, दर्शनाला कमीत कमी वीस तास तरी लागतील समजा.
वीस तास. किती वर्षापासून आपण व- वारीला जात आहे पंढरपूरला?
मी वयाच्या अठरा वर्षापासून जातो.
अरे तर वारी कशी असते तुमची?
हां, वारी म्हणजे नाही नाही पायी अजून आतापर्यंत झालं नाही आपल्याला.
कधी पायी असते, कधी बस नसते? हां.
शेतकरी असतो मी, कुणबी आहे, शेती करतो.
अच्छा. अच्छा.
म्हणजे कामं धंदे आटपले की असं पंढरीला जायचं, महिन्याला हो, दोन महिन्याला हो, चार महिन्याला हो.
हां.
आपल्याला जेव्हा रुखरुख वाटेल आपल्या मनाला, पांडुरंगाची वड लागल त्यावेळेस आपण पंढरपूरला जाणार.
हां. हां.
समजा साधू संतांना जे सांगितलंय त्या हिशोबानं दोन वाऱ्या तरी वर्षातून नियमानं करतोच समजा.
बरोबर.
म्हणजे आषाढी आणि कार्तिकी ही दोन वाऱ्या पंढरपूरच्या राहणारच समजा.
म्हणजे आषाढी वारी कधी असते आणि कार्तिक वारी कधी असते यातला डिफरन्स?
आषाढी म्हणजे आता हे चालू आहे ते आषाढी आहे, आणि कार्तिकी म्हणजे आता चातुर्मास संपते चार महिन्याच्या नंतर.
हां हां. चार महिन्यानंतर.
हां, तर त्यावेळेस कार्तिकी वारी येते. आपल्याला जास्त नाही घडलं तर हरकत नाही, एक महिना नाही तर नाही, एक दिवस तरी त्याच्या नावावर आपण जावावं अशी आपली इच्छा होती म्हणून आपण निघालो.
बरोबर. म्हणजे विठोबा म्हणजे तुमच्यासाठी काय आहे?
हां, विठोबा म्हणजे आमच्यासाठीच दैवत आहे. साधू संत सुद्धा सांगतात की माय बाप सखा बंधू बहीण भाऊ सगळं काही तूच आहेस, करता करविता तूच आहेस.
हां हां. हां.
साधू संतांना सांगितलेलं आहे आणि त्याच्यावर आपण विश्वास ठेवून सन्या आपण माहेरी म्हणून सन्या बापाकडं आईकडं चालू म्हणून सन्या आपण पंढरपूरला जातो.
हां हां.
माझे माहेर पंढरी आहे भिवरीच्या तिरी, चंद्रभागा माझी बहीण, पुंडलिका माझा बंधू.
अरे पण अरे वा. एक हां हां हां. हो.
हे सगळं साधू संतांना करून ठेवलेलं आहे. वारकरी परंपरा ते आतापर्यंत चालू आहे. सातशे पन्नासवा वाढदिवस आहे हे. आमचे वडील सुद्धा वारीला जात होते, आम्ही पण जातो, आता आमचे मुले बी जातील, आमचे नातू पण जातील समजा. हे परंपरा रुकणार नाही समजा, राहणार आहे.
परंपरा आपल्याला पुढे अपरंपार ठेवायची आहे.
हा, पुढं न्यायचे आहे. हा, अपरंपार ठेवायचे. आणि ज्या दिवशी पंढरीचं नाव आपल्याला आठवणार नाही त्या दिवशी आपलं सगळं संपलं असं मला वाटते. घरी जरी असलं तर रोजच पंढरीची आठवण येणार.
हा.
अलंकापुरी पुण्यभूमी पवित्र, ते ते नांदतो ज्ञानराजा सुपात्र, तया आठविता महापुण्यराशी, नमस्कार माझा श्री सद्गुरु ज्ञानेश्वराशी. बोला पुंडलिका वरदे हरिविठ्ठल, श्री ज्ञानदेव तुकाराम, पंढरीनाथ भगवान की जय.
ना पंढरीनाथ महाराज की जय.
जय हरी माऊली, जय हरी.
जय हरी जय हरी. तर मंडळी आपली बस थांबलेली आहे उजनीमध्ये. बरोबर या ठिकाणी नाश्त्यासाठी किंवा जेवणासाठी टाइम झालेला आहे. पाहू शकता या ठिकाणी सर्व वारकरी प्रवासी बसलेले आहेत. चला आता थोडंफार काहीतरी खाऊन घेऊया इथे. तर मंडळी मस्तपैकी गरमागरम उपवासाचा आपण मेनू घेतलेला आहे, शाबू खिचडी. त्याच्यामध्ये व्हरायटी पाहू शकता, मस्तपैकी शाबू खिचडी सोबत एक दही दिलेली आहे. तर अशा प्रकारची शाबू खिचडी आलेली आहे, पर प्लेट चाळीस रुपये. त्याच्यासोबत आपले उजनीचे फेमस थंडगार बासुंदी, किंमत तीस रुपये. सकाळ सकाळ नाश्ता वगैरे भेटलेला आहे, तर ट्राय करू शकता तुम्ही इथे. क्वालिटी तर भाई एक नंबर, जबरदस्त क्वालिटी.
बोला माऊली, शेंगा चिक्की देऊ टाइम पास कर. बोला माऊली, शेंगा चिक्की शाबू शेंगा बाप काल कर. बोला माऊली.
तर मंडळी बघितलं असेल, मस्तपैकी असा नाश्ता वगैरे झालेला आहे. हॉटेलचं नाव तुम्ही पाहू शकता, हॉटेल कन्हैया स्पेशल उजनीची बासुंदी. इथं फॅमिली रेस्टॉरंट पण आहे. हॉटेल एक नंबर आहे. बघूया कधी आलो ना हॉटेलला या तर आपण नक्की भेट देऊया. नाश्ता तर एक नंबर मिळाला इकडे. आपण पोहोचलेलो तुळजापूर बस स्टँडला. बरोबर या ठिकाणी अकरा वाजून सदतीस मिनिटं झालेत. बोला कुलस्वामिनी तुळजा माते की जय. आणि तुळजापूर बस स्टँडचा जो परिसर आहे, ज्याचे जे नवीन बांधकाम आहे ते पाहू शकता. अशा प्रकारचं हे बांधकाम आहे. तुळजापूर बस स्टँडचा हा परिसर पहा, एकदम मस्त असा कॉन्क्रीट लेवल बेस तयार केलेला आहे. खूप मोठं असं बस स्टँड तयार केले इथे तुळजापूर बस स्टँड. आता इथून गाडी जाणार ते सोलापूर. आपण आता सोलापूरलाच भेटूया डायरेक्ट.
चला चला सोलापूर पंढरपूर, चला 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 सोलापूर चला.
काय नाव आपलं?
रामराव गंगाधर पाटील, तेलगावच बरोबर, तालुका अहमदपूर, जिल्हा लातूर.
हा, आपण किती वर्षापासून वारी करताय?
मी बघा एकोणीसशे ब्याऐंशीपासून करतो. चैत्रवारी पायी आपली राहते पाडेशाळा, आणि असं मग एसटीन जातो.
हा बरं. हा, पायी कधी असते?
चैत्रवारी पाडेशाळा, हां, चैत्रवारी राहते, कार्तिकी राहते, पुन्हा आषाढी राहते.
चैत्रवारी. अच्छा अच्छा
वर्षातून तीन वेळेस, चारित्रिकम बारा, चार महिन्याला एक बार वारी राहते, चलत तीन वेळेस,
अच्छा, वर्षातून तीन वेळेस. कोणते कोणते वारी असते?
चैत्र, आषाढ, कार्तिकी.
हा, आषाढ, या तीन वारी वर्षात असतात.
हो, ही आषाढी वारी मोठी आहे. आता येणारा कार्तिकी, पुन्हा चैत्र.
हा, विठोबा म्हणजे तुमच्यासाठी काय आहे?
हो, उग दर्शन समाधानी, दर्शन घेणे, वर्षातून एकदा दोनदा जाणे, समाधान आपल्या जीवाला.
हा हा, अच्छा,
इकडं तिकडे हिंडल्यापेक्षा जाऊन चंद्रभागेला आंघोळ करणे.
हा. तुम्हाला अभंग वगैरे येत असतील की?
हा, येते म्हणू का?
हा,
वचन ऐका कमलापती, माझी रंकाची विनंती, कर जोडितो कते काळी, आपण असावे जवळी. घ्यावी घ्यावी माझी भाक, जरिता मागणी अनेक, तुकया बंधू माने देवा, शब्द तुकाचे राखावा, शब्द तुकाचे राखावा, आपण असावे जवळी.
हा अभंग होता का?
अभंग का काकड्यातला काकड्यातला पाट चारला जे म्हणतात का, हा हा काकडा, हा काकड्यातला चार वाजता उठून काकडा करतात, ते दोन तास राहते, चार ते सहा.
अच्छा, हा अभंग होता. अ, कोणता? काकड्यातला, म्हणजे काकड आरती म्हणतो आपण, काकड अभंग. अच्छा, धन्यवाद माऊली, थोडीशी इन्फॉर्मेशन सांगितल्याबद्दल मनापूर्वक आभार.
आभार.
तर इंटरेस्टिंग गोष्ट अशी आहे की आता माझं लक्ष गेलं माऊलींच्या पायावर वगैरे, तर आता त्यांनी पायतान वगैरे घातलेलं नाही.
श्रद्धा आपलं जावं, इतर आता आम्ही करायचे पाया पडून
हां बरोबर. तुम्ही दरवर्षी पायतान न घालता जाता तुम्ही दरवर्षी?
डायरेक्ट गावात ते गावातले लोक लई म्हणाले असतेच जमतंय, मग आमचा एक लोक मुद्दाम निघालो बाला उगं म्हणलं लोक म्हणून आपलं आपलं जावं, लोकांना सांगण्यात आणि दावण्यात काय मजा आहे.
हां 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 हां
आपली श्रद्धा.
बरोबर आहे. तर पाहिलं असेल मंडळी, आपले काही वारकरी भक्त बसमधून जसं प्रवास करतात, प्रत्येकाचे काही ना काहीतरी अनुभव, काही ना काहीतरी कथा असते प्रत्येकाची. पण ते तुम्हाला आता बघितले असेल प्रत्यक्षात कशा प्रकारचे वारकरी आपल्याला पाहायला मिळतात. तर असे बरेच असे वारकरी आहेत, त्यांची कहाणी काहीतरी वेगळी आहे. नांदेडपासून जवळपास दोनशे सत्तर किलोमीटर अंतर गाठत पाच ते साडेपाच तासांमध्ये आपली गाडी सोलापूर बसस्टँडला पोहोचलेली आहे. आणि पाहू शकता सोलापूर बसस्टँडचा हा परिसर आहे. आता इथून गाडी जाणार ते मोहोळ मार्गे पंढरपूर. जवळपास अंतर बघायचं झालं तर पंच्याहत्तर सत्तर किलोमीटरचं अंतर दाखवतं इथून. नांदेड ते पंढरपूर या गाडीसाठी फुल तिकीट आपल्याला पडलेले पाचशे चौऱ्याहत्तर रुपये. या रूटवर जेवढे पण जिल्हे आलेले आहेत, जिथून आपण प्रवासाला सुरुवात केली होती, नांदेड जिल्हा, लातूर, धाराशिव आणि आता सोलापूर जिल्ह्यामध्ये आपली गाडी पोहोचलेली आहे. सोलापूर. अशा टोटल चार जिल्ह्यांमधून या गाडीचा रोड चालतो, नांदेड, पंढरपूर, पंढरपूर, नांदेड.
एक वाजून चाळीस मिनिटांनी आपली बस पोहोचलेली आहे. लोकेशन एक्झॅक्ट माहीत नाही, पण अडीचच्या आसपास इथे आपली बस आलेली आहे. आणि रांग पाहू शकता तुम्ही. तेरा किलोमीटरला किती वेळ लागतोय काय माहिती, कारण तेरा किलोमीटर आधीच लाईन सुरू झाली. आता बरोबर दोन वाजता आपली बस पोहोचते तिकडे, पण आता ट्रॅफिकमुळे बघूया किती वाजता पोहोचते बस. आषाढी वारी सोडली तर महाराष्ट्रात अशी गर्दी तुम्हाला कुठंच बघायला भेटणार नाही. फायनल मित्रांनो, आपण इथं बस सोडलेली आहे, कारण ही जी बस जाणार आहे ती पलीकडे पाहू शकता भीमा बस स्टँडला बसेस जात आहेत सगळ्या. आणि आता आपण जाऊया आणि इथून पुढचा जो तुम्हाला इथून पुढची जी माहिती तुम्हाला सांगणार आहे ती व्हॉइस ओव्हरच्या माध्यमातून बघूया.
शेवटी मी पोचलोय पंढरपूरला. गर्दी आहे हजारोच्या संख्येने, पण प्रत्येकाचा चेहरा मात्र वेगळा आणि प्रत्येकाच्या नजरेतून एकच ध्यास, माझा विठोबा. समोर एक माऊली उभी आहे, ओल्या डोळ्यांनी विठ्ठलाची मूर्ती हातात घेते. त्या मूर्तीत तिला विठोबा दिसतो. दुसऱ्या बाजूला काही वारकरी तुळशीच्या माळा बघतायत, एकमेकांना दाखवतायत. त्या माळा गळ्यात घालण्यासाठी नाही, त्या विठोबाच्या भेटीतल्या क्षणासाठी आहे. जसं एखादी प्रेयसी भेटीआधी गजरा निवडते तशीच ही माळ. आणि तेवढ्यात समोर डोंबारीचा खेळ सुरू होतो. तोही वारकरीच आहे. फरक एवढाच, त्याची वारी चालते दोरीवर आणि आपली चालते भक्तीवर. आषाढी वारी म्हणजे भक्तीचा महासागर. चंद्रभागेच्या पावित्र्याशी एकरूप झाल्यावर तेवढ्यात समोरून येते मोठ्या आषाढी वारीतली गजरातलेली रांग, झेंड्यांची लाट, टाळ मृदुंगाचा नाद आणि हजारो पायांचे भक्तीवरचे ठोके. वाटतं मी त्याचं एक कण झालोय त्या लाटेचा, त्या भक्तीचा. मी उभा आहे चंद्रभागेच्या तीरावर, जिथं शतकानुशतकं वारकऱ्यांनी थांबून विठुरायाला साद घातली आहे. विठोबाच्या आधी इथे डोकं टेकवलं जातं, कारण हीच आहे त्याच्या दर्शनाची पहिली पायरी. तेवढ्यात समोर आवाज येतो, टाळ, झणझणीत पायवाटा आणि फुगडी.
पंढरपूरच्या देवाला, रुक्मिणी मातेला, गरुड खांबाला, नामदेव पारला, पुंडलिक रायाला, चंद्रभागेला.
तर मंडळी आपण आलो आहोत चंद्रभागा बस स्टँड पंढरपूर, सोलापूर जिल्ह्यातलं हे चंद्रभागा बस स्टँड. तर मंडळी तुम्हाला कसा वाटला हा प्रवास नक्कीच कमेंट करून सांगा. चला मित्रांनो, हा ब्लॉग आपण इथे एंड करूया आणि भेटूया नवीन अशा मोठ्या लॉंग रूटवर. तोपर्यंत आपल्या चॅनलला सबस्क्राईब करा, लाईक करा आणि शेअर करा. भेटूया पुढच्या ब्लॉगमध्ये लवकरच. चला बाय.